तर नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो आहोत शिरशिंगे गोठेवाडी येथील जत्रेला. मला तर या वर्षातल्या एक्झाममुळे एक पण जत्रा अटेंड करायला भेटली नव्हती, तरी पहिलीच जत्रा आहे मी अटेंड करते आहे. चला तर मग बघूया आपण ही गोठेवाडीची आजची जत्रा. पप्पा पण इकडे स्वेटर वगैरे घालून एकदम थंडीचं संरक्षण करण्यासाठी रेडी झालेले. आणि तोपर्यंत मम्मीने घरातून गाडीची चावी आणून दिली, ती घेतली. गाडीची चावी तर घेतली. त्याच्यानंतर आम्ही खाली जायला निघालो. गाडी खाली लावली होती आणि पप्पांना कानटोपी पाहिजे होती, त्यामुळे एका दुसऱ्या काकींच्या घरात आम्ही घर बांधत असल्यामुळे एक कबड ठेवलेलं, त्यात शोधत होते, पण त्यात काय ती कानटोपी भेटली नाही. त्यानंतर ती म्हणणं शोधेपर्यंत माझं एक पार्सल आलं होतं फ्रेंडकडे, ते रिसीव्ह करण्यासाठी गेले. ते ह्या मनी माऊला थोडंसं गोंजारलं आणि ते पार्सल आणण्यासाठी मी आलेली इकडे. इकडे काकी भात भरत होती. अरे वा, माझ्याशी नीट बोलायचं. ठीक आहे ठीक आहे, तुझ्याशी नीटच बोलतो आम्ही, पार्सल दे फक्त माझं. मग हिच्याकडनं पार्सल घेतलं मी, ओव्हर साईज टी शर्ट मागवलेलं. कसं वाटतंय सांगा. मग हे पार्सल रिसीव्ह केलं, टी शर्ट लावून बघितलं, छान वाटतंय ना, मला तर छान वाटत होतं एकदम. त्यानंतर तोपर्यंत पप्पा गाडी घेऊन खाली आले. मग तशी गेली मी खाली. आम्ही जाणार होतो शिरशिंगे गोठेवाडी इथे. आम्ही निघालो गोठेवाडीला जाण्यासाठी.
तर आम्ही जाणार होतो इकडे पाहुण्यांकडे, काकीचं माहेर होतं इथे. मग तिथे एक छोटी छोटी मुलगी, तिला आम्हाला खेळणं घ्यायचं होतं. मग पप्पा इथे खेळणं बघत होते. अरे ये तो कुछ अच्छा लग रहा है. काय घ्यायचं ते कळत नव्हतं. मग शेवटी हा जो पक्षी होता प्लास्टिकचा तो आम्ही घेतला. त्याच्यानंतर म्हटलं जरा खाजं लाडू घेऊया. हे इकडे लहान मुलं पण हे काहीतरी घेऊन फिरवत होते. हे बघून तर आम्हाला एकदम लहानपणाचीच आठवण आली. आम्ही पण लहानपणी असंच करायचो. त्याच्यानंतर खाजं लाडू वगैरे जत्रेला जे आपलं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खाजा, ते घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो फुलांच्या दुकानात. गेले गेले लगेच त्यांनी विचारलं काय हवं तुमका. मग आजीसाठी एक पाती घेतली आणि मामीसाठी एक गुलाब घेतला आम्ही. जत्रा म्हटलं की ह्यांचे रेट डबल होत असतात. इकडे भज्यांचं वगैरे दुकान होतं, इकडे खेळण्यांचं दुकान होतं. मग आम्ही पुढे पाहुण्यांकडे जायला निघालो. इकडे मंदिराकडून वरती आलो. इथे थोडी जागा होती, तिथे गाडी वगैरे आम्ही इथे गाडी पार्क केली. पप्पांच्या कोणतरी ओळखीचे भेटले, मग त्यांच्याशी पप्पा थोडं बोलले आणि त्याच्यानंतर खालीच त्यांचं घर होतं. मग खाली आम्ही गेलो. इथे बसलो, थोडा वेळ पाणी वगैरे पिलं. यांनी गप्पा यांच्या यांच्या गप्पा सुरू झालेल्या. त्यानंतर आयूला खेळणं दिलं, ती तर खेळणं बघून खुश झालेली, मस्त खेळत होती त्या खेळण्यासोबत. ही बघा, यांनी तर दुकानदाराचा पूर्ण ट्रेच उचललेला होता, ती सोडायलाच तयार नव्हती. मग कसं कसं त्याच्याकडून तो ट्रे आम्ही घेतला आणि ठेवला नंतर. चला तर मग हा लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया पुढच्या लॉगमध्ये. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा. Thank you.